मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचं आज वितरण सुरू झालेलं आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर आज खूप आनंद आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत या हप्त्यामध्ये फक्त पंधराशे रुपयेच वितरित झालेले आहेत, किती? फक्त पंधराशे रुपयेच वितरित झालेले आहेत, तर त्या लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की आम्हाला तीन हजार रुपये भेटणार होते, म्हणजे फेब्रुवारी आणि मार्चचे, तर मग आम्हाला पंधराशे रुपयेच का मिळाले? का आम्हाला फक्त पंधराशे रुपयेच मिळणार का, का तीन हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजे आणखी पंधराशे रुपये मिळणार आहेत का, या प्रकारचा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न मी मागच्या तीन महिन्यापासून सांगतो आहे की पी एम किसान लाभार्थ्यांना पण लाभ मिळण्याची शक्यता आहे. आणि मी तुम्हाला हे सांगत होतो की त्या लाभार्थ्यांना माझ्या मते पूर्ण लाभ मिळायला पाहिजे होता, म्हणजे पंधराशे रुपये. परंतु आता मला जेवढी माहिती मिळते आहे त्यानुसार त्यांना पाचशे रुपये वरचे दिल्या जात आहेत. परंतु सोबत हेही सांगतो, यावर आणखी सरकाराकडून स्पष्टीकरण येणे बाकी आहे. म्हणजे सरकारच आता आणखी काय याच्यावर बोलतंय, म्हणजे पाचशे रुपये कशाचे मिळत आहेत यावर सरकाराकडून स्पष्टीकरण येऊ द्या. पण मात्र आज किती लोकांना पाचशे रुपये मिळालेत वगैरे वगैरे यावर पण बोलणार आहे आणि पंधराशे रुपये काय आहे यावर पण बोलणार आहे. पण आपण आता हे जे आहेत सर्व जेवढे बी प्रश्न ऑक्टोबरच्या संदर्भात वगैरे सर्व आजचा व्हिडिओ हा सर्वांनी शेवटपर्यंत पहा. नेहमी मी तुम्हाला म्हणत नाही, कधी कदाचित माझ्या तोंडात नाही एखाद्या वेळेस येतं की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला जिथपर्यंत पाहायचा व्हिडिओ तिथपर्यंत पाहत जा. पण आता खूप महत्त्वाचं मी तुम्हाला बोलणार आहे ते म्हणजे बघा काय की पंधराशे रुपये जर फक्त तुम्हाला मिळाले असतील तर त्यामागचं गणित काय आणि खरंच आम्हाला तीन हजार रुपये म्हणजे पंधराशे प्लस पंधराशे अशी येण्याची शक्यता आहे का? त्यासाठी मी तुम्हाला असं म्हणेन की एक ट्विट ज्याला आपण माझ्या पद्धतीने मी तुम्हाला एकदा वाचून दाखवतो. बघा, राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक ट्विट केलं होतं आणि या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे त्या शब्दाला त्यांनी पाळलेला आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा मुद्दा हा आहे की आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं की सात मार्चपर्यंत तुम्हाला जे आहे वितरण सुरू होईल. आज तारीख किती आहे? सात मार्च. आज वितरण चालू झालं का? होय, आज वितरण सुरू झालेलं आहे. काहींच्या खात्यावर पैसे आले नसतील तर लगेच म्हणू नका आज वितरण नाही चालू झालं सर, वितरण चालू झालेलं आहे. मुद्दा नंबर दोन, तीन हजार रुपये मिळणार होते, पंधराशे रुपयेच मिळाले. कारण आपल्याला सवय काय आहे की आपल्याला पंधराशे रुपये आतापर्यंत असं वाटलं काही काही लोकांना की भेटतेच की नाही, कारण पुढे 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 चाललं वितरण. तो मुद्दा. आता भेटले पंधराशे रुपये तर त्यांना वाटत आहे की मार्चचे पण भेटणार होते पंधराशे, ते का नाही आले? हे अकाउंटला आले, जमा झाले, त्याबद्दल नाही बोलत. तर नवीन जे मिळणार होते मार्चचे तर ते का नाही मिळाले, असं सध्या चालू आहे. म्हणजे बघा, पंधराशे रुपये जमा झालेत, आज पंधराशे रुपये जमा झालेत, पण ते झालेत फेब्रुवारी महिन्याचे. पण त्यांच्या मनामध्ये आहे की परत पंधराशे रुपये का नाही आले आम्हाला मार्च महिन्याचे. आता आपण जर पाहिलं तर कुठलाही महिना भरल्याच्या नंतर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शक्यतो आपल्याला वितरण झालेले दिसलेले आहे, संपूर्णच वितरण.
त्यामुळे मार्च महिन्याचं वितरण जर थोडं लांबलं बी तर कुणाला काय आश्चर्य वाटायला नको. पण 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 बघा ट्विटमध्ये काय माहिती सांगितलेली आहे आता ती समजून घ्या. आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन दोन महिन्यांचा सन्मान निधी म्हणजे तीन हजार रुपये जमा करण्यात येईल. परत सांगतो आहे, ही लाईन सर्व त्यांनी वेगवेगळी नाही सांगितली, एकत्रित लाईन आहे, एकत्रित लाईन आहे सर्व, याच्यामध्ये कुठला फुल स्टॉप नाही. मी परत एकदा बघा हे रिम्यू करतो आणि तुम्ही तुमच्या डोळ्यांनी वाचू शकता. बघा, सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्यांच्या सन्मान निधी अर्थात तीन हजार रुपये येईल. म्हणजे याचा अर्थ सात मार्च म्हणजे मग आजच यायला पाहिजे होते, बरोबर, आजच यायला पाहिजे. पण समजा तुम्ही असं नका समजू की मग येणार नाहीत, येणार, लक्षात ठेवा तुम्हाला पंधराशे रुपये येण्याची शक्यता दाट आहे. परत बऱ्याचशा वेळेस काय झालं माहिती आहे, दोन दोन मेसेज येत असतात, एकदा फेब्रुवारीचा येईल आणि त्यानंतर एकदा मार्चचा येईल. पण जर समजा इन केस तो जर का लांबणीवर पडला किंवा लवकर नाही आला, येईल लवकर त्यात तर काही शंकाच नाही आहे, पण जर समजा दूर गेला तर कोणी नाराज व्हायची गरज नाही. त्याचं कारण सांगू, कारण मार्च महिना आणखी संपलेला नाही, बरोबर. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं कारण सांगू की ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत पण त्यांचा फॉर्म आहे जुलैचा, फॉर्म कधीचा आहे, जुलैचा, ऑगस्टचा, सप्टेंबरचा किंवा ऑक्टोबरचा, खास करून पात्र असून पण काही टेक्निकल कारणामुळे जर एखाद्या लाडक्या बहिणीचा जर का फॉर्मचे मंजूर त्या प्रक्रियेमध्ये किंवा कुठल्या तरी कारणानिमित्त त्या लाडक्या बहिणीला जर पैसे मिळत नसतील तर त्या लाडक्या बहिणीचं बघा ना किती त्या लाडक्या बहिणीच्या मनाला दुःख वाटत असेल. समजून घेतलं का नाही आपण त्या गोष्टीला, आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे पंधराशे रुपये मिळणार आहे, फक्त पंधराशे रुपये आपल्या खात्यात जमा आलेत सध्या, त्याच्यावर फोकस करा. पुढे जे पंधराशे रुपये येणार ना तर ते तुम्हाला येतील, काही काळजी करायची गरज नाही. जशाल तसं ट्विट सांगितलेलं आहे, ट्विटमध्ये सात मार्चपर्यंत येईल. आणि हा हप्ता जो आहे दोन कोटी बावन्न लाख लाभार्थ्यांना, म्हणजे आतापर्यंत एवढी मोठी संख्या वितरणाच्या लाभार्थ्यांची नव्हती. पार जुलैच्या पासून सांगवलं मी, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, आता हा मार्च, यापर्यंत पण एवढा आकडा नव्हता. त्यामुळे आज ज्यांना ज्यांना पैसे आले नाही त्यांना उद्या येतील, ज्यांना आज एक एस एम एस आला त्यांना उद्या येईल. आणि जर समजा इन केस नाही आला तर मार्च महिना संपला नाही, हे लक्षात ठेवा. पुढे जाऊयात आपण. बघा दुसरा, आता बरेचसे काही मला गोष्टी घ्यायच्या आहेत, एकावर मी थांबू नाही शकत, बरेचशा काही गोष्टी आहेत. त्यामुळे माझ्या मते बऱ्याचशा लाडक्या बहिणींना विश्वास आहे आपल्या चॅनलवर की इथे कुठल्याही प्रकारची जी आहे चुकीची माहिती तुम्हाला दिल्या जात नाही. आणि मी माझ्या मनानं काय सांगितलं तुम्हाला, मी माझ्या अभ्यासात्मक काही गोष्टी सांगतो. बघा काही जे काही आहेत म्हणजे आपले सबस्क्रायबर जे आहेत वगैरे ते ते चांगल्या कमेंट्स करतात, खूप छान प्रेम देतात आपल्या चॅनलला. बघा आवर्जून आता यांनी काय सांगितलं की आवर्जून तुमच्या व्हिडिओची मी वाट बघत असते, तुमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पडले की पहिला पूर्ण व्हिडिओ पाहते, मग समजा मग समजायचे दोन चार दिवसामध्ये लाडक्या बहिणींना जे हप्ता येणार का नाही, करेक्ट इन्फॉर्मेशन देतात वगैरे वगैरे, अशा प्रकारचे त्यांनी एक चांगली आपल्या चॅनलची जी आहे स्तुती केलेली आहे. त्यानंतर बघा जे आहे सदमा यांनी विचारलेलं आहे की काय हो दादा, आम्ही वाट पाहत बघत आम्ही वाट बघत आहोत. एक लक्षात ठेवा, जर समजा तुम्हाला आज कुठल्याही कारणानिमित्ताने जर हप्ता आला नसेल, आज बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये जे आहे काही काही लाभार्थ्यांना आले नाही, म्हणजे आले नाही म्हणजे पूर्णच लाभार्थ्यांना आले नाही असं नाही. आपल्या ज्या आपल्या चॅनलवर एक सर्वे घेतला टाईप आपण केलेला आहे की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आले, त्याच्या कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्ही जाऊन पार्टिसिपेट होऊ शकता. तिथे तुम्हाला कळेल सर्व जिल्ह्यामध्ये वितरण चालू झाले सरसकट. त्यामुळे कोणी काही कुठल्याही पद्धतीचं मनात काही शंका कुशंका आणायची नाही की माझ्या जिल्ह्याला आले नाही का वगैरे वगैरे. फक्त वितरण हे आणखी पुढे चालणार ना, आठ तारखेपर्यंतच वितरण चालणार असं नाही, पुढेही चालणार आहे वितरण, काळजी करायची गरज नाही. पुढे बघा, त्यामुळे काहीही काळजी करू नका, येतील पैसे. पुढे बघा, खरंच सर तुमचे व्हिडिओ जे आहेत खरे असतात वगैरे वगैरे, thank you thank you. बघा लक्षात ठेवा, आपलेच नाही तर बाकी पण लोकांचे व्हिडिओ पण खरे असतात. आपण काय शेवटी ते काय असतं माहिती आहे का, तुमच्या मनावर आहे कुणाचे पायाचे वगैरे. पुढे जाऊयात आपण. दुसरा प्रश्न, दुसरा जो काही प्रश्न आहे, ऑक्टोबरचा फॉर्म आहे पंधरा ऑक्टोबरचा, याबद्दल कोणीच बोलत नाही आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर त्याबद्दल बोललं जातं. परंतु ऑक्टोबरचा फॉर्मच्या लाभार्थ्यांना यावेळेस पैसे मिळालेत का, त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर मी इथे लिहितो. त्या प्रश्नाचं उत्तर आहे होय. ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांना जे आहे यावेळेस आज पण सात मार्च रोजी पैसे मिळालेले आहेत. तुमचा प्रश्नाचं तुमचा जो प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. पण समजा तुम्ही जर म्हणाले सर मला मिळालेच नाही, तर दोन गोष्टी लक्षात ठेवा, तुमचा फॉर्म मंजूर आहे का, तुमच्या फॉर्मची डी बी टी झालेली आहे का, आणि या दोन्ही गोष्टी मिनिमम सांगतो, मिनिमम मिनिमम हा लक्षात ठेवा, मिनिमम तुमच्या एक पंचवीस फेब्रुवारी किंवा पंचवीस फेब्रुवारीच्या पण अगोदरच, मी त्याला असं म्हणेन की एक वीस फेब्रुवारीपर्यंत तरी या दोन गोष्टी व्हायला पाहिजे. वीस वीस फेब्रुवारीपर्यंत वीस फेब्रुवारीपर्यंत ह्या दोन्ही गोष्टी क्लिअर होत्या का, कोणत्या फॉर्म मंजूर झालेला होता का आणि डी बी टी केलेली होती का, दोन्हीपैकी एक जरी गोष्ट नसेल तर कदाचित तुम्हाला यावेळेसचा मार्चचा हप्ता म्हणजे आजचं जे सात सातव्या हप्त्याचं जे काही वितरण सॉरी आठव्या हप्त्याचं जे वितरण झालेलं आहे आज, तर ते तुम्हाला मिळालं नसेल. जर मिळालं नाही तर नाराज करायची नाराज व्हायची गरज नाही आहे, कारण की मिनिमम डी बी टी तुम्ही केल्याच्या नंतर फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतर मधल्या प्रोसेसला नऊ दहा दिवस लागतात, हे मी माझ्या अनुभवातून सांगायलो आहे. पुढे बघा की तुमचा एक प्रश्न जो की ऑक्टोबरवाल्यांना जे आहे पैसे आलेत का, तर बऱ्याचशा लोकांनी कमेंट्समध्ये तर सांगितलेलंच आहे बघा की ऑक्टोबरचे पैसे आलेत पंधराशे रुपये. अच्छा, तुमच्यापैकी अशा पण काही लोकांचा प्रश्न असेल की फक्त पंधराशे रुपयेच येतात का, तर तसं नाही आहे. फॉर्म कधीपासून मंजूर झालेला आहे यावर पण बरेचसं काही गणित जे आहे आधारित आहे. त्यानंतर कोणीही तुम्हाला याबद्दल माहिती सांगणार नाही, ती पहिल्यांदा आपल्या चॅनलवर सांगत आहे. आणि तीन महिन्यापासून मी एक गोष्ट बोलत आहे, पी एम किसानच्या लाभार्थ्यांना पण जे आहे या योजनेचे पंधराशे रुपये मिळतात की पाचशे रुपये मिळतात यावर खास करून जे आहे आपण येणाऱ्या टायमामध्ये आपल्याला कळेल. आणि आजच्या वितरणामध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांना जे आहे पाचशे रुपये मिळालेत अशा प्रकारची जी आहे त्यांच्याकडनं जे पुष्टी जी आहे लाभार्थ्यांकडनं करण्यात आलेली आहे. पण यावर अजून पण सरकारचं आधिकारिक जे आहे स्पष्टीकरण येणं बाकी आहे. त्यामुळे तुर्तास तरी आपण एवढंच इथे सांगू इच्छितो किंवा मी सांगतोय तुम्हाला की पाचशे रुपये मिळाले तुम्हाला तर समजायचं की पी एम किसानच्या लाभार्थ्यांना जे आहेत लाडकी बहीण योजनेचा जे लाभ घेतात म्हणजे पी एम किसान प्लस लाडकी बहीण या दोन योजनेचा जे लाभ घेतात त्यांना पाचशे रुपये जर आले तर समजायचं की मग त्यांना इथून पुढे पाचशे रुपये मिळतील प्रति महिना. पण याचा अर्थ तुम्ही असं नका समजू की सर माझे तर दोन तीन महिन्यापासून जे आहेत पैसे येणं बाकी होते पी एम किसानमुळे आणि आला आत आता जे आहे मला फक्त पाचशे रुपये आलेत, मग परत पाचशे रुपये येतील. समजलं? म्हणजे जेवढ्या महिन्याचे तुमचे पेंडिंग आहेत त्यानुसार ते येतील, काहीही काळजी करायची गरज नाही. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आपण कम्युनिटी पोस्टमध्ये याबद्दल पण एक पोस्ट टाकलेली, त्याच्यामध्ये पण त्या सर्वेमध्ये पहा, तुम्हाला तिथे पण कळेल सर्व क्लिअर. त्यामुळे पाचशे रुपये जर मिळाले असतील तर समजायचं लाडकी बहीण योजनेचा लाभ प्लस पी एम किसानचा लाभ दोन्ही योजनेचा लाभ एकत्रित घेत असताल तर पाचशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. पण यावर स्पष्टीकरण येऊ द्या. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, ऑक्टोबरवाल्यांना जे आहे पैसे मिळत आहेत का, तर त्याचं उत्तर आहे होय, ऑक्टोबरवाल्यांना जे आहे पैसे मिळत आहेत, बरोबर. पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मवाल्यांना परत सांगतो आहे, आज सात मार्च रोजी पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे आणि याच्यापूर्वी पण मिळालेले, खास करून लक्षात ठेवा डिसेंबरमध्ये पण त्यांना मिळालेले आहेत पैसे, जानेवारीमध्ये पण मिळालेले आहेत आणि आत्ता पण जे आहे मार्च महिन्यामध्ये फेब्रुवारीचे मिळालेले आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न खूप लोकांनी तुम्ही कमेंट्समध्ये विचारला की पंधराशे रुपये मिळाले, बाकीचे पंधराशे रुपये गायब झाले का, कुठे गेले, तर ते पण मिळतील. आपल्याला माहीत असेल बघा की आज ना उद्या पैसे येतील, थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये संयम दाखवणं लागेल आणि तेवढे आपल्या या चॅनलवरचे जे काही फॅमिली आहे, जे काही सबस्क्रायबर ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या तेवढ्या समजूतदार आहेत, तेवढ्या त्या एकदम त्याला आपण म्हणूयात मोठ्या मनाच्या आहेत, यात काही वेगळं सांगायची गरज नाही. पण तुर्तास तुम्हाला मी कमेंट्स हे ट्वीट पण दाखवलेले, त्या ट्वीटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे दोन महिन्यांचा एकत्रित लाभ, पण तो लाभ जर लगेचच आजच का नाही आला सर, उद्या नाही आम्ही वाट पाहू शकत, परवाच का नाही आला सर, असं नाही. एखाद्या वेळेस मागे पुढे फेब्रुवारीचा हप्ता हा मार्चमध्ये मिळतो आहे, तर हा जो लाभ पंधराशे रुपयाचा, काहींना तीन हजार रुपयाचा पण मेसेज येईल उद्या, काहींना परत शं पा पाचशे हे जे पंधराशे रुपयाचं येईल. त्यामुळे आपण जे आहे येणाऱ्या टायमामध्ये परत पंधराशे रुपये येतील अशी एक पॉझिटिव्ह अपेक्षा ठेवूयात आणि ते घडेल, त्यात काही वेगळं नाही आहे, कारण ते लिहिलं आहे त्यांनी तसं सांगितली माहिती, म्हणजे ऑब्व्हियसली देण्याची त्यांची तयारी आहे, त्यामुळे काही वेगळं काही ते सांगायची गरज नाही. पण तुर्तास तरी मला असं वाटतं की मी तुम तुमचे जेवढे बी काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांचे उत्तर दिलेले आहेत. परत सांगतोय, सर्व जिल्ह्यांमध्ये सरसकट वितरण चालू झालेलं आहे. काही लाडक्या बहिणींना आज जर पैसे आले नसतील तर कोणीही काळजी करू नका. वितरण हे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचं हे सर्वात मोठ्या लाभार्थ्यांची संख्या असलेलं वितरण आहे, दोन कोटी बावन्न लाख, स्वतः आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे या वितरणाची संख्या मोठी आहे, त्यामुळे हे वितरण जास्त दिवस चालेल, उद्या बी चालेल आणि त्याच्यानंतर पुढे पण चालत राहील. त्यामुळे कोणी काळजी करू नका, आज नाही आले तर उद्या येतील, उद्या नाही आले तर परवा येतील. मात्र फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हमीपत्रानुसार तुम्ही पात्र असाव्यात, डी बी टी केलेली असावी आणि तुमचा फॉर्म मंजूर झालेला असावा, या संपूर्ण गोष्टी ओके असतील तर नक्कीच तुम्हाला जे आहे पैसे जे आहे मिळतील. पण त्यासोबतच तुमचे इतर पण काही बऱ्याचशा छोट्या मोठ्या टेक्निकल गोष्टी असतात, तर त्या संदर्भात पण आता इथून पुढे आपल्या चॅनलवर जे आहे माहिती तुम्हाला दिल्या जाईल. म्हणजे तुमची कोणतीही अडचण असेल, समस्या असेल त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल. या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.